Dhananjay मुंडेंनी अठरा तुकडे करणार असल्याची दिली धमकी. करुणा मुंडे यांनी पोलिसात केली तक्रार. पुरंदर विमानतळाला शेतकऱ्यांचा विरोध. पोलिसांच्या लाठीमारात वृद्धेचा मृत्यू. ठाकरे आणि राऊतांना मोदी कळले नाहीत. चंद्रशेखर बावनकुळेंचा खोचक टोला. अजित पवारांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून हात झटकले. Nana Patole ंचा सरकारवर हल्लाबोल. दारू पिणाऱ्या मुलाची बापाकडून हत्या. बीडच्या खानापुरातील धक्कादायक घटना. उद्या बारावीचा निकाल जाहीर होणार. दुपारी एक वाजल्यापासून निकाल पाहता येणार. राज्य शिक्षण मंडळाची घोषणा. भारताच्या भीतीनं पाकिस्तानची घाबरगुंडी. उद्या पाकिस्तानचं संसदेचं विशेष अधिवेशन. राष्ट्रपती झरदारी यांनी मध्यरात्री घेतला निर्णय. राज्यावर अवकाळी पावसाचं सावट. पुढील पाच दिवस अवकाळीचा अंदाज. कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्राला इशारा.